ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे हे सध्या मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत. आज त्यांनी दहिवडी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेला भेट दिल्यानंतर त्यांचे चेअरमन अतुल जाधव यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. दरम्यान बँकेने नववर्षानिमित्त सभासदांसाठी तयार केलेल्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना मंत्री जयकुमार गोरे यांनी मतदारसंघातील पाणी योजनेबाबत माहिती दिली. यावेळी ते म्हणाले, आमचा पाणी प्रश्न हा बरेच दिवसांपासून प्रलंबित असून काही लोकांनी खोटे प्रेम दाखवून या योजनेचा श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. औंधसह एकवीस गावांना पाणी योजनेसाठी राज्यपालांनी मान्यता दिल्याची माहिती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली असून ही योजना मान्यतेसाठी महाराष्ट्र सरकारकडे आलेली आहे. सर्वात महत्त्वाचा टप्पा हा राज्यपालांच्या मान्यतेचा होता आणि तो मिळवण्यात आम्ही यशस्वी झाल्याचं यावेळी जयकुमार गोरे यांनी सांगितलं. त्यामुळे आता औंधसह एकवीस गावांचा पाणी प्रश्न मिटणार असल्याचं मंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितलं. मी जो शब्द दिला होता की औंधसह एकवीस गावांचा पाणी प्रश्न तीन वर्षात मार्गी लागेल, त्याबाबत आता कोणतीही शंका व्यक्त करण्यासाठी जागा राहिलेली नसून आमची योजना शंभर टक्के आम्ही पुढे घेऊन जाणार असा विश्वास व्यक्त केला आहे.
सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि मला वाटते राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश झाल्यानंतर पहिल्यांदाच मी आपल्या सगळ्यांशी या ठिकाणी बोलतो. सविस्तर आज संध्याकाळी तुम्हाला सगळ्यांना निमंत्रण आहे आणि आज बोराटवाडीला आपण सगळ्यांनी यावं हे निमंत्रण पहिल्यांदा आपल्याला देतो. त्यासोबत मी आज बोलवायचं कारण एवढं आहे की गेल्या अनेक दिवसापासून औंध सोळा आणि आता एकवीस गावांचा पाण्याचा प्रश्न पेंडिंग होता. त्या पाण्यासंदर्भात अनेक वेळा आंदोलनं झाली, अनेक नेत्यांनी आश्वासनं दिली आणि काही लोकांनी बेगडी प्रेम दाखवून, खोटं प्रेम दाखवून या योजनेचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला. दोन हजार तेरा चौदा साली या योजनेसंदर्भात काही उपोषण झालं होतं आणि ते उपोषण झाल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री आणि तत्कालीन राज्यपाल यांच्यासोबत आपण बैठक केली होती आणि खास करून राज्यपाल महोदयांनी शिष्टमंडळाने आम्हाला सगळ्यांना वेळ दिला होता आणि तसं पत्रही आम्हाला दिलं होतं. आणि त्यावेळी या उपोषणकर्त्यांसोबत चर्चा करावी आणि हे उपोषण सोडवून त्यांना राज्यपालांसोबत बैठक करावी हा आमचा संकल्प होता. परंतु त्यावेळी राजकीय परिस्थिती अशी होती की तत्कालीन नेत्यांनी या पाणी योजनेच्या संदर्भात जयकुमार गोरेंना श्रेय मिळू नये अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि मी पोचायच्या आत पाच मिनिटं उपोषण सोडून रिकामे झाले. आणि तेव्हापासून आज अखेर या पाणी योजनेवर कधी त्यांनी एक शब्द काढला नाही, कधी चर्चा केली नाही, कधी काय चाललंय याचाही विचार केला नाही. परंतु सातत्याने औंधसह सोळा आणि आत्ताच्या एकवीस गावांना पाणी मिळालं पाहिजे ही भूमिका मी मांडत होतो आणि त्या भूमिकेसाठी आपण प्रचंड प्रयत्न केले, मेहनतही केली. मला सांगायला आनंद होतो की पहिल्या टप्प्यामध्ये औंधसह सोळा गावांना आणि आत्ताच्या एकवीस गावांना साधारण सव्वा टी एम सी पाणी उपलब्ध झालं आणि ते पाणी उपलब्ध झाल्यानंतर या पाणी योजनेला मान्यता घेण्यासंदर्भात चा प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडे गेला आणि एस एल टी सीची मान्यता घेत असताना, एम डब्ल्यू आर आर एची मान्यता घेत असताना ही योजना कंप्लीट नवीन आहे आणि या नवीन योजनेसाठी राज्यपालाची मान्यता घेतली पाहिजे अशा पद्धतीची क्वेरी काढून तो प्रस्ताव आला होता. आणि तसा राज्यपालाकडे महाराष्ट्र सरकारकडून आदरणीय devendra fadanavis साहेबांच्या प्रयत्नात हा प्रस्ताव आम्ही राज्यपालाकडे पाठवला आणि आदरणीय devendra fadanavis साहेब असतील आणि आम्ही सगळेच असू, आम्ही सगळ्यांनी त्या प्रस्तावाचा फॉलोअप केला. त्यावेळी आदरणीय देवेंद्रजी उपमुख्यमंत्री म्हणून काम करत होते आणि जलसंपदा खात्याचे मंत्री होते. आता मुख्यमंत्री झाल्यानंतर सरकार स्थापनेच्या वेळी सुद्धा आम्ही राज्यपालांच्या भेटीच्या वेळी राज्यपालांना त्या प्रस्तावाची आठवण करून दिली होती आणि मागच्या तीन चार दिवस चार पाच दिवसापूर्वी राज्यपालांच्याकडून संबंधित औंधसह एकवीस गावांच्या पाणी योजनेला मान्यता मिळालेली आहे आणि आता नव्यानं ही योजना आता महाराष्ट्र सरकारच्या मान्यतेसाठी आलेली आहे. या योजनेतला सगळ्यात अवघड आणि सगळ्यात महत्त्वाचा जो टप्पा होता तो राज्यपालांच्या मान्यतेचा, त्या महत्त्वाच्या टप्प्यामध्ये आम्हाला यश आलंय आणि औंधसह एकवीस गावांच्या पाणी योजनेला आता राज्यपालांनी मान्यता दिलेली आहे आणि ही मान्यता मिळाल्यानंतर आता या गावाचा स्वतंत्र योजना आम्ही शासनाकडं सर्वे होऊन सगळ्या बाकीच्या तयारी आमची झालेली आहे आणि येणाऱ्या काही कालखंडामध्ये आठ तारखेला संबंधित योजनेसंदर्भात संबंधित खात्याचे मंत्री आदरणीय विखे पाटील साहेबांच्या सोबत आपण बैठक लावलेली आहे आणि औंधची पाणी योजना तातडीनं मार्गी लागली पाहिजे, त्या योजनेला शासनाची मान्यता आता घ्यायला लागेल, ती मान्यता घेण्यासंदर्भातली कारवाई आम्ही आता करतोय.
आपण भाऊ, त्या विरोधकांनी एक आंदोलन चाललं होतं औंधमध्ये, त्यावेळी आपण एक खुलं आव्हान त्या पाणी समितीच्या वतीनं करण्यात आलं होतं की उघडपणे ज्यांना जे व्यासपीठ होतं तिथं औंधमध्ये की चाय, जसे चाय पे चर्चा तसं पाणी पे चर्चा पण एक कार्यक्रम तुम्ही आयोजित केला होता, म्हणजे त्या उपोषणकर्त्यांनी, त्या बाबतीत काय म्हणता?
नाही, उपोषण करताना नाही, ते कार्यक्रम पा पाणी पे चर्चा हा कार्यक्रम पाणी संघर्ष समितीने आयोजित केलेला होता आणि या पाणी संघर्ष समितीनं मला निमंत्रण दिलं की भाऊ, लोकांच्या मनामध्ये खूप संभ्रम आहेत, लोकांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत आणि त्या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा होत आहेत, लोकांच्या मध्ये गैरसमज होत आहेत. तेव्हा भाऊ आपण जर म्हणत असाल तर आम्ही एक पाणी पे चर्चा पाणी पे चर्चा आम्ही आयोजित करतो आणि ती चर्चा आम्ही औंध त्या भागातलं सगळ्यात मोठं गाव आहे, त्या चौकामध्ये आम्ही ती चर्चा करतो आणि लोकांना निमंत्रित करतो. लोकांना या संदर्भात काय प्रश्न असतील, लोकांच्या काय अडचणी असतील, लोकांना याच्या संदर्भात काय बोलायचं असेल तर त्या व्यासपीठावर खुली चर्चा व्हावी आणि त्यातून या योजनेच्या संदर्भातले जे समज गैरसमज आहेत ते दूर व्हावेत आणि योजनेची नेमकी सध्याची परिस्थिती काय ते समजावं, यासाठी ती पाणी पे चर्चा झालेली होती. पाणी पे चर्चामध्ये जो जो प्रश्न लोकांनी विचारला त्या प्रश्नाला मी उत्तर दिलं होतं आणि जे जे उत्तर दिलं त्या त्याप्रमाणे या योजनेचं काम आता पुढे चालू आहे आणि त्या त्या टप्प्यावर ते पाणी पाणी योजनेचं काम पुढे जाईल. आणि मी जो शब्द दिला होता की तीन वर्षाच्या आत औंधसह एकवीस गावांना पाणी योजना मंजूर होऊन प्रत्यक्षात काम होऊन पाणी पाण्याची योजना पूर्णत्वाकडे जाईल अशी परिस्थिती होईल, त्याच्यामध्ये कुठलीही शंका घेण्यासारखी परिस्थिती राहिलेली नाही किंवा राहणार नाही. या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू. सुदैवानं राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आमचे नेते सन्माननीय devendra fadanavis साहेब काम करतायत आणि त्या खात्याचे मंत्री म्हणून आदरणीय विखे पाटील साहेब काम करतायत आणि राज्याचा ग्रामीण विकास मंत्री म्हणून या मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व करतोय. त्यामुळं आता कुठलाही प्रश्न राहणार नाही. औंधची योजना शंभर टक्के आता आम्ही पुढे घेऊन जाऊ आणि दिलेल्या मुदतीमध्ये पूर्ण करू.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.